ऑनलाईन प्रणालीमुळे गुंठेवारीतील बांधकाम परवाने हे ठप्प झाल्यानं नागरिक तसंच बांधकाम व्यावसायिक मोठ्या प्रमाणात त्रस्त झाले आहेत. प्रशासनानं वेळीच यावर उपाययोजना करणं गरजेचं बनलं आहे.
सध्या सर्वत्र ऑनलाईन प्रणालीचा वापर सुरू असून विविध शासकीय कार्यालयांकडील कामकाज हे देखील ऑनलाईन झाल्यानं याचा चांगलाच परिणाम दिसून येत आहे. ऑनलाईनचे जसे फायदे आहेत तसे काही वेळेस तोटेही जाणवतात. ऑनलाईन प्रणाली ही जर किचकट असेल तर मग परिस्थिती अधिकच बिकट बनते. असाच अनुभव सध्या गुंठेवारीतील बांधकाम परवाना घेताना येत आहे. भूमी अभिलेख कार्यालयातून गुंठेवारीची मोजणीच बंद झाल्यानं पुढील सर्वच प्रक्रिया थांबली आहे. त्यामुळे नागरिक चांगलेच हैराण झाले आहेत. पूर्वी एखादा अर्ज लिहून दिला की पुढील प्रक्रिया ही विनाविलंब होत होती. आता मात्र परिस्थिती वेगळी आहे. सध्या भूमी अभिलेख कार्यालयातील किचकट अशा ऑनलाईन प्रक्रियेमुळं आणि सोलापूर महापालिकेत बी पी एम सी प्रणाली ही देखील योग्य पद्धतीनं कार्यरत नसल्यानं नागरिकांना वेगवेगळ्या समस्यांना सामोरं जावं लागत आहे. ऑनलाईन अर्ज प्रक्रियेत बांधकाम परवाना घेण्यासाठी गुंठेवारीतील तात्पुरता नकाशा तयार करून घेऊन त्यावर पालिकेकडून सही शिक्का घेऊन तो भूमी अभिलेख कार्यालयाच्या ऑनलाईन पद्धतीच्या माध्यमातून अपलोड करायचा. मग पुढील प्रक्रिया झाल्यानंतर भूमी अभिलेख कार्यालयाद्वारे मोजणी होणार आणि त्यानंतरच पालिकेकडून बांधकाम परवाना मिळणार. अत्यंत क्लिष्ट आणि किचकट अशा पद्धतीनं एकीकडं नागरिक हैराण होत असताना दुसरीकडं पालिकेची बी पी एम सी प्रणाली ही देखील मधूनच ठप्प होत असल्यानं नागरिकांच्या अडचणीत अधिकच भर पडत आहे. एकतर मोजणी नकाशा व्यवस्थित हवा असेल तरी तात्पुरत्या स्वरूपात सादर केलेल्या नकाशावर सही कशी करायची आणि अथवा शिक्का कसा द्यायचा हा अधिकारी वर्गासमोर प्रश्न आणि संभ्रमावस्थाही आहे. म्हणजे सगळा गोंधळात गोंधळ असाच प्रकार. या एकूणच प्रकारामुळं नागरिक, बांधकाम व्यावसायिक तर वैतागून गेलेले आहेतच, शिवाय बांधकाम परवाना देता येत नसल्यानं आणि पुढं बांधकामही होत नसल्यानं पालिकेचा महसूलही बुडत आहे. या पार्श्वभूमीवर भूमी अभिलेख कार्यालयातील अधिकारी आणि पालिकेतील नगररचना विभागातील अधिकारी वर्गानं यात लक्ष घालून गांभीर्यानं पाऊल उचलणं गरजेचं आहे. गुंठेवारीतील बांधकाम परवाने हे ठप्प झाल्यानं होणारं नुकसान हे सर्वांसाठीच अडचणीचं ठरत असून या संदर्भात वेळीच उपाययोजना न झाल्यास ही संपूर्ण ऑनलाईन प्रक्रिया मोठी डोकेदुखी ठरू शकते, एवढं मात्र नक्की.